हा, बोला, पहिले आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी सुशांत थोरात पाटील, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मी आज उंबर या ठिकाणी, हॉटेल उंबर या ठिकाणी आज मी जेवणासाठी आलेलो आहे आणि या ठिकाणी मी कायम येत असतो. माझ्या आवडीचं अतिशय उंबर हॉटेल माझ्या आवडीचं आहे आणि प्रसिद्ध आहे. आमच्या पुणे नाशिक हायवेला हे हॉटेल आहे. मंचरमध्ये अतिशय प्रसिद्ध असणारे आमचं हॉटेल आमच्या मित्राचं आहे आणि या ठिकाणी मी शेवभाजी कायम खातो. शेवभाजी ही आपल्या टोमॅटोमध्ये मिळते मला या ठिकाणी. ती शेवभाजी प्लेन रस्सा मिळतो अतिशय सुंदर आणि हाफ फ्राय मी जे ऑमलेट खातो, हे दोन माझे फेमस या ठिकाणी डिश असतात, मी या ठिकाणी खात असतो. आणि उंबर ढाब्यावर जरूर ज्याला शेवभाजी खायची असेल, हाफ फ्राय ऑमलेट खायचं असेल, त्यांनी निश्चित या ठिकाणी यावं आणि अतिशय सुंदर या ठिकाणी रेसिपी या ठिकाणी बनवतात. आणि तंदूरसुद्धा या ठिकाणी रोटी, तंदूर रोटी पण आणि तंदुरी नॉनव्हेजमध्ये सुद्धा अतिशय प्रसिद्ध या ठिकाणी हॉटेल आहे. माझ्या आवडीचं आहे. आपण या जरूर उंबर या ठिकाणी निश्चित भेट द्या.
आपण किती वर्षापासून या हॉटेलमध्ये?
मी या हॉटेलमध्ये कमीत कमी एक 7 ते 8 वर्ष झाले मी या ठिकाणी येतोय आणि 7-8 हा मी फॅमिलीसोबत आलेलो आहोत. माझे मित्रपरिवार फार फार मोठा आहे, सर्व येत असतात आणि आम्ही तंदूर जास्त या ठिकाणी खातो. नॉनव्हेजसाठी प्रसिद्ध आहे आणि व्हेजसाठी तर मी या ठिकाणी शेवभाजी निश्चित या ठिकाणी खातो. आणि मी पण नागरिकांना या ठिकाणी सजेस्ट करेल की आपण या ठिकाणी निश्चित या ठिकाणी एक शेवभाजी आणि नॉनव्हेज या ठिकाणी आता खाऊन पहा.
Okay, thank you.